आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक नव्हते, तर ते सर्व धर्मांना समान वागणूक देणारे एक महान आणि उदारमतवादी राजा होते. त्यांच्या राज्यात कोणताही धर्म, जात किंवा पंथ यावरून कुणावरही अन्याय होऊ देत नसत. ही गोष्ट आहे त्यांच्या धर्मनिरपेक्षतेचे जिवंत उदाहरण दर्शवणारी. शिवाजी महाराजांनी जेव्हा विजापूरचे काही भाग जिंकले तेव्हा त्या भागात अनेक मुस्लिम कुटुंब राहत होते. अनेक जण भयभीत झाले होते की हिंदू राजा आल्यावर त्यांच्यावर अत्याचार होतील, मशिदींना इजा पोहोचेल आणि त्यांचे धर्मस्थळ उद्ध्वस्त होतील. पण शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन वेगळाच होता. त्यांनी ज्या भागात प्रवेश केला तिथल्या लोकांना एकत्र जमवलं आणि ठामपणे सांगितलं, हे माझ्या स्वराज्याचे लोक हो, इथे कोणताही धर्म दुर्लक्षित केला जाणार नाही. प्रत्येकास आपापल्या श्रद्धेनुसार जीवन जगण्याचा अधिकार आहे. कुणीही दुसऱ्याच्या धर्मात हस्तक्षेप करणार नाही. त्यांनी मशिदीचं संरक्षण केलं, मौलवी आणि काझींना योग्य सन्मान दिला. एवढंच नव्हे तर काही वेळा त्यांनी मुस्लिम कुटुंबांना सणाच्या वेळी मदत सुद्धा केली. त्यांच्या सैन्यात देखील अनेक मुस्लिम योद्धे होते जे महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून लढत असत. सिद्दी हिलाल, दौलत खान, इब्राहिम खान सारखे नावाजलेले मुस्लिम सरदार महाराजांच्या सैन्यात महत्वाची भूमिका बजावत होते. एकदा महाराजांच्या ताफ्याने एका गावात प्रवेश केला. त्या गावात एक जुनी मशीद होती. काही सैनिकांनी उत्साहात त्या परिसरात आवाज केला आणि काही जण नकळत मशिदीच्या शेजारी घोडे बांधू लागले. ही गोष्ट महाराजांच्या कानावर गेली. त्यांनी लगेच तिथे जाऊन त्या सैनिकांना समज दिली आणि सांगितले, हे धार्मिक स्थळ आहे, इथे शिस्त पाळावी लागते. कुठलाही धर्म आपापल्या दुसऱ्याच्या श्रद्धेचा अपमान करायला शिकवत नाही. महाराजांनी स्वतः मशिदीच्या स्वच्छतेची जबाबदारी त्या गावातील लोकांना दिली आणि सांगितलं की ही मशीद आपली सुद्धा आहे, कारण हे माझ्या राज्यातील प्रजेचे श्रद्धास्थान आहे. या कृतीने गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी महाराजांना धर्मपाल म्हणजे सर्व धर्माचा रक्षण करणारा राजा म्हणून गौरवले.
शिकवण. या गोष्टीतून आपल्याला काही अत्यंत मौल्यवान नैतिक शिकवण मिळते. प्रत्येक व्यक्तीला आपल्या श्रद्धेने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि ते रक्षण करणे हे राज्याचे कर्तव्य आहे. धर्मापेक्षा मोठा धर्म म्हणजे माणुसकी आहे. महाराजांनी ही शिकवण कृतीतून दिली. सच्चा नेता तोच जो सर्वांना समभावाने पाहतो आणि सगळ्यांच्या हक्कांचं रक्षण करतो. तलवार केवळ युद्धासाठी नसते, ती शांततेसाठीही उचलता येते, हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण त्यात सगळ्यांना सामावून घेतलं. हिंदू, मुस्लिम, शूद्र, ब्राह्मण, स्त्री, पुरुष आणि सखा यामुळेच ते जनतेचा राजा ठरले.